महाराष्ट्राची समृद्धी करणाऱ्या समृद्धी महामार्गावर भेगा पडल्याची बातमी एन डी टी व्हीने अकरा जुलै रोजी दाखवली आणि त्यानंतर महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली होती. त्यानंतर तात्काळ प्रशासनाने एन डी टी व्हीच्या बातमीची दखल घेत या समृद्धी महामार्गावर ज्या ठिकाणी भेगा पडल्या होत्या त्या भेगा बुजवण्याचं काम केलेलं होतं. संभाजीनगरजवळ असलेल्या या समृद्धी महामार्ग क- चं जो इंटरचेंजिंग आहे त्या ठिकाणी ह्या ज्या आहे तर भेगा पडल्या होत्या. आणि आपण जर आता त्यानंतर इथे येऊन बघितलं तर या ठिकाणी अजून पुन्हा एकदा तशीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. अ, या ठिकाणी जे सिमेंट भरण्यात आलं होतं प्रशासनाकडून ते सिमेंट पुन्हा जे आहे तर बाहेर उखडून गेलेलं आहे आणि पुन्हा हे अशा प्रकारे खेळ जे आहे तर खडे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि हे समृद्धी महामार्ग पुन्हा एकदा अशा पद्धतीने या समृद्धी महामार्गाला भेगा पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. अकरा जुलै रोजी एन डी टी व्हीने ही सगळी बातमी अ, व- दाखवली आणि त्यानंतर संबंधित प्रशासनाने तात्काळ याची दखल घेत एम एच चाळीस ग्रेडचं सिमेंट वापरत पुन्हा या भेगा भरण्याचा प्रयत्न केला, भेगा भरल्याचा दावा देखील केला. मात्र आता या भेगा पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतात आणि ह्या भेगा छोट्या नाही तर अ, तब्बल पन्नास फूट लांबीची ही भेग आहे आणि तीन सेमी रिम अ, जे आहे तर अ, तीन सेमी रुंदीची ही भेग आहे. आणि ही भेग आपल्याला अ, ज्यावेळेस आपण सुरुवातीला ही बातमी दाखवली होती तो त्यावेळेस जेवढी भेग होती तेवढीच भेग अजूनही आपल्याला पाहायला मिळतात. आपण बघू शकतो या ठिकाणी अजून हे पुन्हा एकदा हे जे सिमेंट आहे हे सगळं जे आहे तर बाहेर पडताना पाहायला मिळतंय आणि अ, ज्या भेगा आधी होत्या त्या भेगा पुन्हा एकदा ज्या सिमेंट भरलेलं होतं ते सिमेंट आता बाहेर उखडून पडतंय. त्यामुळे अ, ही डागडुजी जी करण्यात आली होती ती फक्त देखावा होता का, अ, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. कारण समृद्धी महामार्ग हे यावर कोट्यवधी रुपये खर्च करण्यात आले होते. अ, महाराष्ट्राची समृद्धी करणारा महामार्ग असं म्हणून या समृद्धी महामार्गाकडे पाहिलं जातं आणि जे सिमेंट या ठिकाणी भरण्यात आलेलं होतं ते सिमेंट आता पुन्हा एकदा बाहेर उकडून पडतंय आणि त्यामुळे हे भेगा आपल्याला अ, नजर जाईल तिथपर्यंत या भेगा आपल्याला अशाच पाहायला मिळतात. त्यामुळे एकंदरीत प्रशासनाकडून जी अ, तात्काळ अ, भेगा भरल्याचा दावा करण्यात आलेला आहे तो दावा कुठेतरी या ठिकाणी फेल होताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि पुन्हा एकदा समृद्धी महामार्गावर या अशा भेगा पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्राची समृद्धी करणाऱ्या या महामार्गावर या भेगा ज्या आहेत तर आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळत आहेत. अ, स चाळीस एम डिग्रीचं जे आहे तर सिमेंट या ठिकाणी वापरण्यात आल्याचा दावा करण्यात आला, भेगा बुजवल्याचा दावा करण्यात आला, मात्र प्रत्यक्षात या भेगा तशाच आहे. या भेगा जेव्हा पडल्याची बातमी एन डी टी व्हीने दाखवली तेव्हा विरोधकांनी जोरदार टीका केली होती आणि त्यानंतर स या सगळ्या बाबतीत जे आहे तर स प्रशासन असेल किंवा सरकार असेल यांनी दखल घेऊन या भेगा पडल्याचा, ज्या भेगा बुजवल्याचा दावा केला होता आणि ह्या भेगा बुजवण्यात आल्याचं देखील म्हण सांगण्यात आलं होतं. मात्र प्रत्यक्षात या भेगा तशाच आहे आणि ही आपण बघू शकतो हे हे सिमेंट व भरण्यात आलं होतं वरून पांढऱ्या कलरचं हे सगळं सिमेंट भरण्यात आलं होतं, मात्र अजूनही भेगा तशाच आहे आणि हे सिमेंटसुद्धा आता बाहेर उखडून पडलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत हे जो स दावा जो आहे तो करण्यात आला होता तो कितपत खरा आहे असा प्रश्न देखील या ठिकाणी पाहायला मिळतो. आता तुम्हाला मी आपण ज्यावेळेस सुरुवातीला अकरा जुलै रोजी जे भेगा बघितल्या होत्या त्याच भेगा पुन्हा एकदा त्याच पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतात आणि यामुळे अपघाताची शक्यता देखील वर होऊ शकते असं शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि या भेगा बघितल्या तर लांबपर्यंत या भेगा ज्या आहेत तर पुन्हा एकदा पाहायला मिळत आहेत. त्यामुळे समृद्धी महामार्गाच्या या सगळ्या कामावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे, कारण या भेगा बुजवल्याचा दावा करण्यात आला होता, मात्र प्रत्यक्षात या भेगा ज्या आहेत तर आपण बघू शकतो की अजूनही हे सगळे खडे जे आहे तर बाहेर पडताना आपल्याला पाहायला मिळतात. भेगा तशाच आहे आणि ज्या पद्धतीने सिमेंट वापरून ह्या सगळ्या भेगा बुजवल्याचा दावा करण्यात आला तो बागा दावा कितपत खरा होता हे देखील या निमित्ताने आता उप प्रश्न उपस्थित होत आहे. विरोधकांनी गेल्या वेळेस यावरून जोरदार टीका केली होती, मात्र विरोधकांच्या टीकानंतर तात्काळ हे भेगा बुजवल्याचा दावा करण्यात आला, मात्र या भेगा अजूनही तशाच आहे. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणाची चौकशी होणार का आणि ह्या सगळ्या गोष्टीला ह्या सगळ्या भेगा ज्या पडल्या आहेत त्याला जे जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह Mohsin Shaikh, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.